और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
कल्याण शहराच्या आरोग्य सुविधांमध्ये मोठी भर घालत ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॅटर्निटी हॉस्पिटलचं उद्घाटन आज कल्याणात करण्यात आलंय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल आणि जी एस मेडिकल कॉलेजच्या डॉक्टर पौर्णिमा सातोस्कर यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत या अत्याधुनिक रुग्णालयाचं लोकार्पण सोहळा संपन्न झाला. कल्याणातील सुप्रसिद्ध प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर अश्विन कक्कर यांच्या पुढाकारातून हे सुसज्ज रुग्णालय उभारण्यात आलंय. तळमजला अधिक सात मजले अशा भव्य इमारतीमध्ये तब्बल अठ्ठेचाळीस बेडची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून हे रुग्णालय ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॅटर्निटी हॉस्पिटलपैकी एक ठरलंय. सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेला शस्त्रक्रिया कक्ष, लेबर कक्षासह नवजात अर्भकांना बाहेरून येणाऱ्या लोकांकडून कोणताही संसर्ग होऊ नये यासाठी विशेष काळजी या रुग्णालयात घेण्यात आली आहे. डॉक्टर अश्विन कक्कर यांना तेवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असून त्यांच्या जुन्या रुग्णालयात त्रेचाळीस हजाराहून अधिक महिलांची प्रसूती करण्यात आली आहे. विशेष म्हणजे यापैकी सुमारे सत्तर टक्के प्रसूती नैसर्गिक पद्धतीने झाल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी बोलताना डॉक्टर कक्कर म्हणाले की या नव्या रुग्णालयासाठी आपल्याला कोविड काळात केडीएमसीचे माजी आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी प्रेरणा दिली, तर तत्कालीन आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी जागेच्या अडचणी दूर केल्या आणि विद्यमान आयुक्त अभिनव गोयल यांनी आवश्यक त्या शासकीय परवानग्या वेळेत उपलब्ध करून दिल्या. त्यामुळे विक्रमी सव्वीस महिन्यात ही भव्य इमारत उभी राहू शकल्याचंही ते म्हणाले. या नव्या रुग्णालयामुळे परिसरातील महिलांना आधुनिक आणि आणखी सुरक्षित प्रसूती सेवा उपलब्ध होणार असल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
आज मला खूपच आनंद होतोय ह्या अ, समारंभाला इथं उपस्थित व्हायला, अ, कारण अश्विन कक्कर हे माझे स्टुडंट होते दोन हजार एक ते दोन हजार तीनमध्ये वाडिया मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये आणि ते खूपच म्हणजे खूप मेहनत करणारे आणि पेशंटना अगदी व्यवस्थित बघणारे डॉक्टर असे आपल्याला ॲक्च्युली असे आ- आढळत नाहीत सहसा. तर अ, त्यांनी स्वतःच्या परिश्रमाने हे सगळं हॉस्पिटल उभं केलं आणि आता त्याची खूप प्रगती झाली आणि नवीन हॉस्पिटल त्यांचं आज सुरू होतं आहे. तर अ, मला त्याचा त्याच्याबद्दल खूप अ, आनंद वाटतो. आणि पहिलं त्यांचं हॉस्पिटल पण त्यांनी मलाच अ, बोलावलं होतं अ, उद्घाटन करायला आणि आता पण त्यांनी लक्षात ठेवलं बरोबर आणि मला बोलवलं, तर मला खूप त्याच्याबद्दल आनंद आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.